तर आज आपण महाडीबीटीच्या योजनेबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, गुगलवर आल्याच्या नंतर महाडीबीटी फार्मर हे सर्च करा, त्यानंतर लॉग इन बटनवर क्लिक करा. थोडी साईट स्लो असते, त्याच्यामुळे टाइम लागू शकतो. मित्रांनो, इथे आल्यावर डेस्कटॉप साईट मोड आहे का नाही ते चेक करा. आता इथे वापरता करता I D, तुम्ही जो लॉग इन बनवलेला आहे ते लॉग इन आणि पासवर्ड, वापरता करता I D इथे क्लिक करायचे. युजर नेम जे तुम्ही I D बनवायच्या वेळेस दिलेला असेल तो, उदाहरणार्थ माझा मी टाकतो, तर ही झाली माझी I D आणि तुमचा जो असेल तो पासवर्ड आणि खाली दिलेला कॅप्चा भरून लॉग इन करायचे आहे. इथं साईट थोडी स्लो असते, त्याच्यामुळं थोडा वेट करावा लागेल. सर्वप्रथम मित्रांनो, आता आपले होम पेज खुललेले आहे, आपल्या लॉग इनमध्ये आपण आलेलो आहोत. तर आता इथं तुम्हाला क्रिया दिसते, तर आपण अर्ज करा या बाबीवर क्लिक करा आणि नंबर एक कृषी यांत्रिकीकरण. आता कृषी यांत्रिकीकरणामध्ये कोणकोणते घटक येतात ते आपण पाहू. कृषी यांत्रिकीकरण, साईट थोडी स्लो असल्यामुळे आपल्याला थोडा वेट करावा लागेल. मित्रांनो, आता मुख्य घटक कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य. आता याच्यामध्ये काढणी बचत तंत्रज्ञान, ट्रॅक्टर, मनुष्यचलित अवजारे, वैशिष्ट्यपूर्ण अवजारे, बैलचलित अवजारे, फलोत्पादन यंत्र अवजारे, पॉवर टिलर, प्रक्रिया संच, ट्रॅक्टर पॉवर चलित टिलर चलित अवजारे, काढणी पश्चात तंत्रज्ञान. आता इथे मित्रांनो तपशीलमध्ये स्वयंचलित अवजारे, त्याच्यामध्ये आपण पीक संरक्षण अवजारे, जसे की आपण पंपासाठी आता भरपूर लोकांनी अर्ज केले, ते पंपाची आपण एक डेमो घेऊन पाहूया. कृषी यांत्रिकीकरण झाल्याच्या नंतर सिंचन साधने व सुविधा, याच्यामध्ये तालुका ही माहिती आपली जी आपण प्रोफाईलमध्ये भरली ती इथे काहीही एडिट करण्याची आवश्यकता नाही. मुख्य घटक सिंचन, आता याच्यामध्ये हे ठिबक सिंचन, तुषार सिंचन, pump set, engine, motor, pipes, वैयक्तिक शेततळे, शेतातील तलावामध्ये प्लॅस्टिकचं अस्तर. म्हणजे मित्रांनो, जे आपण पन्नी तळ म्हणतो, जर आपली पन्नी खराब झाली तर नवीन मागवण्यासाठीही आपण महाडीबीटी मार्फत अर्ज करू शकतो.
त्याच्या बाद आहे मित्रांनो बियाणे, खते व औषधी. सध्या याच्या बियाणे, खते, औषधी सध्या आपण याच्यामध्ये कोणतीही बाब करू शकत नाही, कारण की सध्या कोणतेही सीझन पेरणीचे नाही, त्यामुळे ही बाब निवडणे शक्य नाही. त्यानंतर मित्रांनो तिसरी बाब म्हणजे फलोत्पादन. त्याच्यातनी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर फलोत्पादनामध्ये बी आता आपण जे अर्ज केलेले आहेत ते कुठे पाहायचे, मी अर्ज केलेल्या बाबी यामध्ये ते तुम्हाला दिसेल. जसे की आता सोयाबीन उत्पादक आणि कापूस कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी बॅटरी फवारणी पंप देण्यात आले, तर हा मी अर्ज भरलेला होता. मनुष्यचलित अवजारे, तर winner contact to agriculture officer माझी निवड झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला सर्व बाबी समजल्या असतील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.